पोलीस भरतीमध्ये घेतील. बहिणीसाठी भावाने शिक्षण सोडला. हा.
आता मी पोलीस भरती करते तर आणि पोलीस भरती जवळ आली म्हणून माझा हे सगळं करून टाकलं. आता मी कशी पोलीस भरती करू? कसं मी पुढे जाऊ आता?
जमिनीच्या वादातून एका कुटुंबाला लोखंडी रॉड आणि दांड्यानं बेदम मारहाण झाल्याची घटना कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे घडली. यावेळी संबंधित कुटुंबियांच्या गाड्यांच्या काचा फोडून त्यांचं नुकसान करण्यात आलं. याबाबत संबंधित कुटुंबियांची भेट घेतली असता त्यांनी पुढील माहिती दिली.
घेतले काय घेतले डॉक्टर पोलीस भरतीमध्ये घेतील. बहिणीसाठी भावाने शिक्षण सोडला हा आणि त्याका शिकवला आणि भरतीसाठी त्या ग्राउंड करी होता, तर ग्राउंड त्याचा अपुरा राहिला. आता आता त्यांनी ग्राउंड कसा करूचा आणि काय करूचा? 12वी शिकून काय फायदो झालो त्याचो? हा, हे भरून दितले काय त्याका त्याचं आयुष्य? 12वी शिकलेल्याचो काहीतरी जरा तरी फायदो होगो ना. आयुष्यभर आम्ही कष्ट केला कशासाठी? मुलांसाठी. मग आता मुलांनी काहीतरी हो गया म्हणून त्यांका ह्या करतो, तर ही लोक अशी आमका सतवतो. मग त्याच्यासाठी आम्ही काय करूचा? आमका न्याय गावतलो काय नाही ह्या बघा.
माझ्यामुळे माझ्या भावाने आणि शाळा सोडली. मग आम्ही गरीब ह्याच्या परिस्थितीतून वरती आलोय. आमच्या पप्पांना एवढं काय कामाचं वगैरे जमत नव्हतं, तरी माझ्या भावाने सगळं माझ्यासाठी म्हणून शाळा सोडली आणि मला इथपर्यंत शिकवलं. आता मी पोलीस भरती करते तर आणि पोलीस भरती जवळ आली म्हणून माझा हे सगळं करून टाकलं. आता मी कशी पोलीस भरती करू? कसं मी पुढे जाऊ आता? ह्याच्यासाठी मला न्याय हवा आहे. मला न्याय भेटला पाहिजे.
नमस्कार, मी विजय चव्हाण, राहणार पिंगुळी, धुरी टेमनगर. माझ्या इथे इथे प्रकार झालेल्याच्याबद्दल मी बातमी देतो आहे की मी इथे घर बांधलं. म्हणजे घर बांधताना मी जागा घेतलेली आहे 1 गुंठा. मला घरकुल यादीमध्ये घर मंजूर झालेलं. त्याच्यात मी घर बांधण्यासाठी 1 गुंठा जागा घेतली. ती जागा पेट्रोल पंपामध्ये बाणावलीकर डॉक्टरांचा पेट्रोल पंप होता, तिथे ती जागा गेली. त्या कारणाने त्यांनी मला त्यांच्यामार्फत दुसरी जागा तुला एक बाजूची घे म्हणून इथे मला बाजूला जागा दिली त्यांची आणि मी तिथे घर बांधलं. घर बांधून वगैरे मी इथे राहिलो आहे. आता त्यांच्यानी तो प्लॉट याला अक्षय जडे म्हणून यांना दिला. आता त्यांच्यानी माझी जागा वाट येणे जाण्याची सगळी वाट वगैरे सगळी अडवली. मग ते अडवून आता मला इथे दादागिरी करतात, ते इथे राहायचं नाही, घरात इथे घर पण तुमचं दिसलं नाही पाहिजे, माझ्या जमिनीत घर आहे. मी बाणावलीकर डॉक्टरांना खूप वेळा मी त्यांच्याजवळ गेलो. मी त्यांना सांगितलं, मला तुम्ही जमीन दिली त्याची मला काहीतरी लेखी पत्र कागदपत्र द्या. 10-12 वेळा मी त्यांच्याजवळ जाऊन मागितली, त्यांच्याने काही लेखी कागदपत्र दिली नाही.
आणि आता अक्षय जडेंना ती जागा विकली. आता ते माझ्याबरोबर दादागिरी करतात. मी ह्या जमिनीचे कागदपत्र मागले, ते देत नाही म्हणून मी कारण काही असेल म्हणून शोधायसाठी व जरा प्रयत्न केल्यावर मला कळलं की या जमिनीवर कर्ज आहे 35 लाख रुपये सिंधुदुर्ग बँकेचं. त्यामुळे ते मला त्यांचं कर्ज फेडल्याशिवाय मला NOC भेटणार नाही त्यांना आणि मला काय ती जागा ते नावावर करून देणार नाही, असं हे सगळं झालं. आणि आता ते अक्षय जडे हा माणूस आता माझ्यावर दांडगाई करतात आणि मला इथून मला आणि माझ्या बायका मुलांना इकडून हाकलून लावण्याचा प्रयत्न करतात. ते खूप दादागिरी करतात, येऊन जाऊन शिव्यागाळ करतात. समोर माझ्या घराच्या समोर गडगा बांधलेला आणि त्याच्यानंतर त्यांच्यानी गडगा बांधून माझ्या गाडीला टोचन व्हॅन या गाडीला माझ्या त्यांच्यानी आग लावली एकदा. मी त्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये केली, NC केली. त्याच्यानंतर त्यांच्यानी ते पोलिसांनी काय ते दखल घेतली नाही, फक्त NC वगैरे लिहून घेतली. त्याच्यानंतर परत एकदा त्यांनी गुंड घेऊन आला, तर 8-10 माणसं घेऊन आला आणि येऊ तुम्हाला घरात माणसं दिसणार नाही, हे घरात मारून टाकेन वगैरे अशी खूप धमकी दिली त्यांनी मला. त्याच्यानंतर ती धमकी दिल्यावर तरी पण मी पोलीस स्टेशनात जाऊन सांगितले, ती NC मी दिली. अशा मी 4 ते 5 NC दिल्या पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस काय दखल घेत नाही. त्या दिवशी रात्री, परवाच्या दिवशी रात्री 10, 10:30 वाजता ते आले. त्यांच्यानी येऊन इथे डायरेक्ट येऊन आम्हाला मारहाण केली आणि माझ्या गाड्या वगैरे फोडून टाकल्या. माझ्या गाड्यांचा वगैरे सगळा सत्यानाश लावला आहे आणि पूर्ण त्या ह्याच्याबद्दल मला न्याय मिळावा ही मी विनंती करतो. हां, हा, ही हाताला वगैरे माझ्या, ही बघा, ही माझी मुलगी, ही पोलीस भरतीमध्ये हे करते. त्याला आता हे हाताला त्याच्या त्यांनी लाट हे मारले लोखंडी रॉड, त्याचा हात फ्रॅक्चर झाला. त्याच्या आता याने काय करावं, पोलीस भरतीसाठी काय करणार? ते रोज सकाळी उठून पोलीस ते भरतीसाठी प्रयत्न करत होती. ते सकाळी व्यायामला वगैरे जात होती, सगळी रनिंग वगैरे सगळं करत होती. आता याचं आयुष्य हे झालं, काय करायचं आम्ही? हा? मी माझी बायको मोलमजुरी करून आम्ही एक एक रुपया साठवून या मुलांसाठी एवढं घर बांधलं, एक गुंठा जागा घेऊन घर बांधलं आणि हे लोक आम्हाला आता त्रास देतात, नाहक त्रास आहे हा. तुला बाकी काही नाही. तुला ह्यांच्यामुळे मला न्याय मिळावा ही विनंती. हिला पण, हिच्या पण डोक्याला बघा इथे जखम झालेली आहे. हिच्या पण डोक्यावर त्यांनी रॉड मारला ऐकला, हिच्या पण याच्यावर रॉड मारून त्यांनी जखम केली आहे तयार. तर याच्या पण डोक्यावर हे करून त्याच्याने हे केलं ऐकला. ही बघा ऐकला. तेव्हा पण पाठीमागे पण ते गडगा बांधत असताना तेव्हा पण हिला ढकलून दिली. तर तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघा ही खुणा आहे इथे, तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघा इथे खुणा दिसते.
इथे लागली. गडगा बांधताना
गडगा बांधते वेळी त्यांच्याने हे केलं ऐकला, गडगा बांधत होते तेव्हा ऐकला.
पाठीत पण एक दांडा घातला माझ्या
कालच्या रात्री हिला पण मारहाण बायकोला माझ्या केली, माझ्या मुलीला मारहाण केली, हिच्या बायकोच्या पाठीत दांडा वगैरे घातला, डोक्यावर त्याच्या रॉड मारला, मुलीला माझ्या मारलं, मुलग्याला मारलं, मला सुद्धा मारलं आणि नको नको त्या शिवी गाळ दिल्या आम्हाला.
पाठीत दांडा. त्यांची तर ना मुलाची अशी नरडी दाबत होती.
ऐकला? हा? मुलग्याची तर माझ्या नरडी दाबून त्याला मारण्याचा प्रयत्न करत होते. खल्लास मारा तुम्हाला म्हणतात ते पूर्ण खल्लास मारून टाकणार, जीवे मारण्याची धमकी आम्हाला देत आहे. त्याच्याबद्दल दखल जरा घ्यावी आणि मेहरबानी करून आम्हाला न्याय मिळावा ही विनंती करतो.
याबाबत मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला.
यानंतर धीरज परब यांनी कुडाळ पोलिसांची भेट घेत या प्रकरणाचा निष्पक्षपणे तपास व्हावा अशी मागणी केली. तसेच या पीडित कुटुंबाला न्याय न मिळाल्यास आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा इशारा देखील दिला.
पिंगुळी धुरीटेप नगरमधील विजय चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो प्राणघातक हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्या पीडित कुटुंबियांना भेटलो आहोत. त्या ठिकाणी जी काही वाहनांची तोडफोड झाली, जखमी ज्या त्यांच्या कुटुंबियांच्या व्यक्ती आहेत त्या सर्वांची आम्ही विचारपूस केली. त्या कुटुंबियांच्या पाठीशी मनसे पक्ष खंबीरपणे उभा आहे असं त्यांना आश्वासित करून त्या सर्व प्रकरणाची माहिती घेण्यासाठी आता आम्ही कुडाळचे पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली आणि त्यांना एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही जे काही नुकसान झालं आहे, जी काही त्यांना त्या कुटुंबीय जखमी झाले आहेत त्याची सर्व माहिती देऊन त्या सर्वांमध्ये 307 म्हणजे आताच 109 सेक्शन ह्या सर्व आरोपींवर लावावे आणि ह्या आरोपींचा जो मुख्य सूत्रधार आहे भूमाफिया, त्या भूमाफियाला पण ह्यामध्ये आरोपी करावे अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. ऑन कॅमेरा त्या कुटुंबियांनी त्या सर्व व्यक्तींची नावं सुद्धा कॅमेऱ्यासमोर आमच्या घेतलेली आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आज न्याय द्यायला आज कुठलाही राजकीय पक्ष त्या ठिकाणी उभा राहिला नाही, पण सर्वप्रथम मनसेने त्या कुटुंबाला, भयभीत झालेल्या कुटुंबाला धीर दिलेला आहे आणि शेवटपर्यंत आम्ही त्या कुटुंबियाला न्याय या ठिकाणी देणार आहोत. खरोखर अतिशय निर्घृणपणे मारहाण झाली. त्या एक आमच्या महिला ताईचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. ती महिला कुटुंबीय आहे, तिच्या डोक्यात टाके पडलेले आहेत, मुकामार झालेला आहे. एक दोन्ही त्यांच्या ज्या चारचाकी गाड्या आहेत त्यांची तोडफोड झालेली आहे. याआधी त्या गाड्या जाळण्याचा देखील प्रयत्न झाला, त्याविषयी ते कुटुंबियांनी या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु आज त्या कुटुंबाला खरोखर न्याय द्यायची न्यायाची गरज आहे. त्या भयभीत कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही सदैव राहणार आहोत आणि जी काही ही घटना घडलेली आहे त्याचा पूर्णपणे त्याचा पाठपुरावा करून आम्ही या संबंधित कुटुंबाला न्याय देणार आहोत. या निवेदनाच्या अनुषंगाने पोलिसांनी जर कारवाई नाही केली किंवा कुठल्याही गोष्टीची कसुराई बाळगली तर कुडाळमधील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांना एकत्रित करून कुडाळ पोलीस स्टेशनला आम्ही मोर्चा आणणार आहोत. कारण ही प्रवृत्ती वाईट आहे, ह्या प्रवृत्तीला आज ठेचण्याची गरज आहे.